नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेच्या अचूक माहिती सत्रामध्ये महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आहे. भारत कृषी सेवेच्या सल्ल्यानं आज अनेक फळबागायतदार कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारची शेती करू लागलेली आहेत. भारत कृषी सेवेच्या अतिशय महत्त्वपूर्ण सेवा आहेत, अगदी मोफत आहेत. त्याचा वापर करून आज शेतकरी अगदी सुजलाम सुफलाम होतो आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक छानशी शेतकऱ्यांना माहिती देतो आहे की सध्या आपण पाहतोय की या प्लॉटचा जो खुडा आहे तो काढून टाकलेला आहे. खुडा काढण्याचा खर्च हा भरपूर असतो, म्हणजे जवळजवळ बागेचे नवीन जो कोवळा खुडा येतो तो 4 ते 5 वेळा गोडी छाटणीच्या अगोदर काढावा लागतो. मजुरीचा दर भरपूर वाढलेला आहे, आभाळ आलेला आहे. अशा आभाळामध्ये तर नत्राचं प्रमाण खूप वाढतं, पाऊस चालू आहे, त्यामुळं खुडा हा वेगानं वाढतो. अशा वेळेस शेतकऱ्यांनी काय करायचं आहे तर वारंवार खुडा काढून घेण्यापेक्षा आपण काय करायचं आहे तर याला एक चांगली फवारणी करून घ्यायची आहे. स्वस्तातली आणि मस्त अशी फवारणी आहे. 200 लिटर पाण्यासाठी टिल्ट 20 मिली, कुमान एल, त्याचबरोबर 400 ml आणि 05234 जे आहे हे 600 ग्रॅम घ्यायचं आहे. हे 200 लिटर पाण्याकरता आहे. हे चांगलं ढवळून आपण ब्लोअर असेल किंवा आपला जो कुठला पंप आहे STP वगैरे, त्यांना चांगली फवारणी करून घ्यायची आहे. त्यांना काय होणार आहे तर खुडा जो वारंवार वाढतो तो वाढणार नाही. त्याचबरोबर ज्या बुरशी आहेत त्या देखील थांबल्या जातील. म्हणजे कमी खर्चात जो खुडा येण्याचा खर्च करावा लागतो तो थांबेल आणि बुरशी पण आपल्या प्लॉटवरती येणार नाही. प्लॉटची काडी जी आहे सशक्त होईल आणि चांगली पिकण्यास देखील मदत होईल. शेतकरी बांधवांचा आम्हाला अजून एक फोन येतोय की कोणत्या स्टेजला आम्ही बोर्डो सुरू करावा. तर माझं एक शेतकऱ्यांना सांगणं आहे की पहिला स्टॉप आपला चांगल्या प्रकारे पिकतोय किंवा पिकलेला आहे, पहिला स्टॉप पिकल्यानंतरच शेतकरी बांधवांनी बोर्डो मारण्यास सुरुवात करावी. हा जो बोर्डो आहे 200 लिटर पाण्यासाठी आपण 400 ग्रॅम आणि चुना 200 ग्रॅम अशा पद्धतीनं पण घेऊ शकता आणि एक चांगली फवारणी आपण घेऊ शकता. या पावसाळी वातावरणामध्ये जर आपण अशा प्रकारचं नियोजन केलं तर द्राक्ष बागामध्ये खूप पाऊस पडलाय, ट्रॅक्टर फिरत नाही, ह्या सगळ्या समस्या दूर होतील. ह्या दोनच फवारण्या आपण शेतकऱ्यांनी 4-5 दिवसाच्या अंतराने घ्यायच्या आहेत. आपल्या काही अडचणी आणि समस्या असतील तर आजच भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे. धन्यवाद.